शासनाने खाजगीकरण कंत्राटीकरणाचे धोरण थांबवावे, कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या मंजूर करा, न पेक्षा तीव्र प्रखर लढा उभारू असा इशारा शिक्षक नेते राजन कोरगावकर यांनी दिला. सिंधुदुर्ग नगरी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सरकारी कर्मचारी समन्वय समितीचे विविध मागण्यांसाठी धरणे सत्याग्रह आंदोलन झाले. राज्य शासनाने खुल्लर समितीचा अहवाल जाहीर करावा, कंत्राटीकरण खाजगीकरण नोकर कपात धोरण मागे घ्यावे. शासनाच्या नव्या शैक्षणिक आदेशानुसार ग्रामीण भागातील प्राथमिक शाळा बंद होत आहेत, त्या धनादांडग्यांच्या घशात घालून गोरगरिबांचे शिक्षण संपुष्टात येणार आहे. सर्व शासकीय कार्यालयातही भविष्यात खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून वेठबिगारीचे काम करावे लागणार आहे. हे धोरण शासनाने थांबवावे, न पेक्षा आम्हाला तीव्र आंदोलनाचा लढा उभारावा लागेल, असा इशारा राज्य कर्मचारी समन्वय समितीचे अध्यक्ष राजन कोरगावकर यांनी यावेळी दिला आहे. सिंधुदुर्ग नगरी येथे राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर समन्वय समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह आंदोलन आयोजित केले होते. यावेळी या समन्वय समितीचे अध्यक्ष राजन कोरगावकर, सरचिटणीस सत्यवान माळवे, राजन वालावलकर, कोकण सहसचिव सखाराम सपकाळ, मुख्याध्यापक संघटनेचे अजय शिंदे, माध्यमिक शिक्षक संघटना संजय वेतोरेकर, शंकर जाधव, आरोग्य संघटनेच्या अध्यक्ष विनिता मुंज, सचिव सुयना मसगे, सुरेखा शिंगाडे, वर्षा गंगावणे, हिरा जाधव आदी सहभागी झाले होते. 2 तास चाललेल्या सत्याग्रह आंदोलनाला विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
इशारा देतात. 3% महागाई शासनाने जाहीर केलेली आहे, पण प्रमुख जे प्रश्न आहेत त्या प्रमुख प्रश्नांच्या संदर्भात 16 प्रश्नांचं निवेदन राज्य शासनाने दिलेलं आहे आणि राज्य शासनाने या संदर्भात गंभीरतेने विचार करून कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडावेत अशी त्याच्यामध्ये मागणी आहे. महत्त्वाचं सांगायचं झालं तर सर्व कर्मचारी या कर्मचारी सातवा वेतन आयोग लागल्यानंतर वेतन आयोगामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खुल्लर समिती गठीत केली आणि खुल्लर समितीने सर्व कर्मचाऱ्यांच्या ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी संघटनांच्या माध्यमातून जाणून घेतल्या. सर्व कर्मचारी संघटनांना आपल्या आपल्या संघटनांच्या वतीने त्या ठिकाणी समस्या मांडल्यानंतर खुल्लर समितीचा अहवाल तयार झाला आहे. व झालेला अहवाल जो आहे तो अद्यापर्यंत प्रसिद्ध झालेला नाही आणि अद्यापर्यंत प्रसिद्ध अहवाल न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांवर अगदी पूर्णतः कर्मचारी नाराज आहे. तो अहवाल आहे तो तातडीने जाहीर व्हावा अशी या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीतसुद्धा प्रलंबित जे प्रश्न आहेत ते प्रश्न तातडीने सोडावेत अशी मागणी आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भात विस्तृत परिपत्रक आहे ते जारी तात्काळ करण्यात यावं असे अनेक प्रश्न आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कंत्राटीकरण, खाजगीकरण, नोकर कपातीकरण ह्या ज्या काही गोष्टी शासनानं अलीकडे चालू केलेल्या आहेत. आमचं जसं म्हणणं आहे हे जे धोरणं आहेत ती धोरणं मंत्री महोदय किंवा आमदार महोदय किंवा यांच्या माध्यमातून ती जरी धोरण जरी असलं तरीसुद्धा खरं कार्यवाही जे नवीन जे डोक्यातून जे येतं ते अधिकाऱ्यांचे येते. म्हणजे आमचेच लोक आमचे वैरी झालेले आहेत. जे क्लास 1 क्लास 2 अधिकारी आहेत ते हे चुकीची धोरणं राबवतात आणि त्यांच्या माध्यमातून मग जे हे आहेत शासनकर्ते आहेत ते शासन ते राबवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामुळे शासनकर्त्यांना आमच्या संघटनाच्या माध्यमातून आमची भूमिका आहे, कर्मचाऱ्यांची भूमिका सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यात आवश्यक बदल होतीलच. मात्र जर अन्यायकारक ज्या गोष्टी आहेत, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगीकरण चाललं आहे, कंपनीकरण चाललेलं आहे, भविष्यामध्ये अशी परिस्थिती आहे. आता सांगायचं झालं तर एका शिक्षण विभागात सांगायचं झालं तर 15 मार्चचा जो आदेश आहे तो 15 मार्चचा आदेश जो आहे तो प्राथमिक आणि माध्यमिकच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा हळूहळू सगळ्या बंद होतील आणि सरकारी शाळा ज्या आहेत सरकारच्या माध्यमातून चालवणाऱ्या शाळा आहेत त्या बंद होतील आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या शाळा आहेत त्या धनदांडग्यांच्या घशामध्ये जातील. म्हणजे वेगवेगळ्या मोठमोठ्या ज्या कंपनीवाले आहेत त्यांच्याकडे ज्या शाळा चालवल्या जातील आणि ह्या गोरगरिबांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण काही कालावधीमध्ये संपुष्टात येईल. विकतचं शिक्षण गोरगरिबाच्या लोक घेऊ शकणार नाहीत, तळागाळातले लोक घेऊ शकणार नाहीत आणि त्यामुळे भविष्यामध्ये असं वाटायला लागलं आहे हे शासन करते भविष्यामध्ये कामगार त्यांना बनवायचे आहे की काय, म्हणजे रोजगार जो मिळणार वेठबिगार बनवायचा आहे की काय, अशी परिस्थिती भविष्यामध्ये चालू आहे. आम्ही समाजाला सुद्धा आवाहन करतोय की 15 मार्चचा जो आदेश आहे तो त्या आदेशामुळे या जिल्ह्यातल्या प्राथमिकच्या 6वी 7वीच्या 8वीचे जे वर्ग आहेत त्या वर्गात जवळजवळ 90 ते 95% शाळा बंद होणार, म्हणजे शिक्षक हे सरप्लस होणार आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे तो 20 पटाच्या आतल्या शाळा आहेत त्या बंद करतील आणि हळूहळू हळूहळू हे खाजगीकरण होईल. हे खाजगीकरण फक्त शिक्षणातच नाही तर सगळ्या ह्याच्यामध्ये खात्यांमध्ये खाजगीकरण होऊन या ठिकाणी खाजगी कंपनीमार्फत या ठिकाणी कर्मचारी भरले जातील आणि भविष्यामध्ये सगळे कर्मचारी देशात दौडायला लागतील. आणि म्हणून आमची विनंती आहे राज्य शासनाला, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात गांभीर्यतेने लक्ष घालावं आणि खाजगीकरण नोकर कपातीकरण थांबवावं ही विनंती आहे. आणि जर जसं झालं नाही तर राज्य सरकारी निमसरकारी शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून यापुढे प्रखर आंदोलन केले जाईल आणि त्याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. धन्यवाद.
No.1 Nirdhar news, Sindhudurg.